तुमच्या मेंदूला अशा प्रकारे शक्तिशाली बनवा. तुमची सगळ्यात मोठी शक्ती तुमची मानसिकता आहे. तिला मजबूत बनवा. नंबर एक, स्वतःवर विश्वास ठेवा. जे स्वतःवर विश्वास ठेवतात तेच वाईट परिस्थितीचा सामना करू शकतात. तुमच्या निर्णयांवर विश्वास ठेवा. दोन, अपयशाला घाबरू नका. चुका करणं दुर्बलता नाही, शिकण्याची संधी आहे. प्रत्येक अपयश तुम्हाला आणखीन मजबूत बनवतं. तीन, नकारात्मक विचारांना थांबवा. मनात आलेल्या प्रत्येक संशयाला, भीतीला ओळखा आणि त्यांना सकारात्मक विचारांमध्ये बदला. चार, तुमचं लक्ष निश्चित करा. एक स्पष्ट लक्ष तुमचं मन एकाग्रहित ठेवतं. तुम्हाला काय हवंय ते लिहा. दररोज त्या दिशेने वाटचाल करा. पाच, शिस्तबद्ध राहा. तुम्ही शिस्तीने केलेली छोटी छोटी कामंसुद्धा तुमचा आत्मविश्वास आणि मानसिक शक्ती वाढवू शकतात. सहा, स्वतःची काळजी घ्या. झोप, खाणं आणि आराम यावर लक्ष देणं हेच मानसिकदृष्ट्या मजबूत बनायचं कारण. तुमचं स्वस्थ शरीर म्हणजेच तुमचं मजबूत मन. सहा, सकारात्मक लोकांसोबत राहा. त्याच लोकांसोबत वेळ घालवा जे तुम्हाला प्रोत्साहित करतील. नकारात्मक वातावरण तुमची मानसिक ऊर्जा कमी करते. बघितलं असेल, जेव्हा पण तुम्ही नकारात्मक विचार करता तेव्हा तुम्हाला थकल्यासारखं वाटतं. आठ, स्वतःला आव्हाने द्या. प्रत्येक दिवशी नवं काहीतरी शिका किंवा जे काम तुम्हाला कठीण वाटते ते काम करा. आव्हानं तुमच्या मानसिक शक्तीला मजबूत बनवतात. मजबूत मानसिकता एका दिवसात नाही बनणार, ती दररोज छोट्या छोट्या सवयी बदलून बनेल.